श्री राम समर्थ. मनुष्याने प्रपंचात कसे वागावे? खरोखर जगात माझे हित अगर अनहित करणारा जर कोणी असेल तर तो माझा मीच. मी करता ही भावना ठेवली की फळ भोगण्याची इच्छा राहते. मनुष्याला वाटत असते की आपल्याला दुःख होऊ नये, आजारपण येऊ नये, पण तरीसुद्धा आजारपण आणि दुःख तो टाळू शकत नाही. म्हणजे मी करता ही जी आपली भावना असते ती निखालस खोटी ठरते. मालकी नसताना घराची मालकी गाजवण्याचा आपण प्रयत्न करतो, याला काय करावे? तेव्हा प्रापंचिकात आणि संतात फरक हाच की ते कर्तेपण रामाकडे देतात आणि आम्ही ते आपल्याकडे घेतो.